आमचं सर्व दर्शन करून झालेलं आहे. आता आपण लालबागला जाऊ. ऋषीच्या ता म्हणजे ताईची इथे आपण जाणार आहे. तिकडे गाडी पार्क करून आपण तिकडनं पुढे जाणार आहे. तर चला आता आपण जाऊ तिकडे. आणि वरून अक्षरशः पाऊस पडतोय हलका हलका, आपण तरी आपण जाऊ तिकडे, धमाल मस्ती करू. चला आता आपण डायरेक्ट लालबागची इथे भेटू. चिंतामणी, लालबाग, mumbai cha raja, सर्व गणपतीचे आपण दर्शन करूया. चला आहे मित्रांनो, हे बघा किती गर्दी आहे सर्व इकडे. आम्ही इकडे थांबलेलो आहे. आम्ही आता व्ही I P मधून जाणार आहे आतमध्ये. तर बघू आता कसं काय ते आम्हाला मिळतंय का जायला. तरी बघा इकडे खूप गर्दी आहे. ही मागची साईड आहे आणि सर्व बघा खूप खतरनाक गर्दी आहे, ती लांब लांबपर्यंत आहे. आणि वरून पाऊस पडतोय, तरी आम्ही इकडे थांबलेलो आहे आणि आमचं आतमध्ये जायचं आम्हाला मिळणार आहे. तर जरा आपण चला बघू. वा, तर अशा प्रकारे आम्ही काळा चौकीच्या इथे आलेलो आहे आणि या काळा चौकीचा गणपती मोरया मोरया
थांबा, आरामात आरामात.
मोरया.
चला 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 चला, पुढे चला. हो, मध्ये थांबू नका.
हो
हो हो, चला. हो, चला चला, पुढे चला.
चला पुढे चला.
सिंगल लाईन करा, सिंगल लाईन करा.
हा एक मिनिट.
कुठे बाप्पा बसलाय? आईला बाप्पाला एक द्यावा लागेल.
और चिंतामणीच्या इकडे चाललेलो आहे आम्ही. चिंतामणीच्या दर्शन करायला चाललो तिकडे पुढे. हे बघा गर्दी बघा किती आहे, खूप गर्दी आहे. तर आता आपण पुढे जाऊ. आता स्वामी समर्थांचा देखावा दाखवणार आहे इकडे. आता आपण बघू, खूप अप्रतिम मूर्ती इकडची. जाऊ आपण, चला. हा या ठिकाणी आता आम्ही चाललोय.
पूर्वजन्मीचा भक्तामृत झाल्यानंतर स्वामी सुतांनी स्वामींच्या पायावर लोटांगण घातलं.
हे बघा स्वामी समर्थांचं किती अप्रतिम देखावा केलेला आहे.
त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले.
हे बघा श्री स्वामी समर्थांचा श्री स्वामी समर्थ चरित्र असं दाखवलं आहे इकडे.
ते म्हणाले, स्वामी स्वामी, मी धन्य धन्य झालो. परत भेटीचं वचन पाळून आपलं माझं जीवन सार्थकी लावलं.
हे बघा किती अप्रतिम दाखवलंय.
पुढे अनेक वर्ष स्वामी सुतांनी स्वामींची मनोभावे भक्ती आणि सेवा केली. स्वामींच्या मान्यतेनं दर चैत्र शुद्ध द्वितीयेला स्वामी सुतांनी स्वामींचा प्रकट दिन साजरा करण्याची प्रथा पाडली. हळूहळू स्वामींची कीर्ती सर्व दूर पसरली. बोला जय जय स्वामी समर्थ. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अशक्य ते शक्य करतील स्वामी.
तर मंडळी आता आता आपण चाललोय चिंतामणीला. ते सौरभचा मित्र आहे, तो आपल्याला घेऊन चाललोय. तर आता आपण जाऊया तिकडे, मस्त चिंतामणीचे दर्शन करूया. आताच तुम्ही बघितला तिकडे स्वामींचं किती सुंदर असा देखावा होता स्वामींचा, तर खूप सुरेख होता, असं मनाला भावलं ते. तर आपण तिकडनं आता चाललोय डायरेक्ट चिंतामणीला. तर चला आता आपण जाऊ. इकडनं आता आपण चिंतामणीच्या दर्शनाला जाणार आहे. हे बघा, ही कमान आहे इकडची चिंतामणीची आणि तुफान अशी गर्दी आहे. तर सौरभचा मित्र आपल्याला तिकडे त्याच्या मित्रापर्यंत घेऊन जाणार आहे. तर आपण जाऊ तिकडे मस्त. आणि हा सौरभ, हे आपले भाऊजी, हे दोघं जण आणि हे सर्व मागच्या तर आता आम्ही इकडनं चाललोय मागच्या गेटनी. तर या मित्रांनी आम्हाला पुढपर्यंत तर आता आम्ही इकडनं चाललोय मागच्या गेटनी चिंतामणीला. तर जाऊ आता दर्शन वगैरे करू. हा बघा कसा चालतोय. तर मागच्या गेटने आम्ही आता चाललोय च्या दर्शन घ्यायला पूर्ण व्ही I P मधून. इकडनं दिसेल आता आपल्याला गणपती. चला आता आपण बघू पुढे. आपला बाप्पा चिंतामणी व दर्शन इकडनं जाऊया.
मुखदर्शन होईल याची दक्षता घ्यावी.
आणि आपल्याला चिंतामणीचं दर्शन मिळतं इकडे. हा बघा,
ज्या चिंतामणी भक्तांना महाअभिषेक करावायचा असेल त्यांनी बाप्पाच्या उजव्या बाजूस आमच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधावा. महाअभिषेकाचा प्रसाद कृपया
तर चिंतामणीच्या इकडे आलेलो आहे आपण. हे बघा आपल्या बाप्पाच्या इकडे. आणि आता इकडे पायाच्या इकडे आपण जाऊ, पाया पडू. किती सुरेख मूर्ती आहे ही चिंतामणीची आपली.
अजून इकडे दर्शनाला जायचंय. हे बघा मागे, इकडनं आता आपण जाऊ तेजूकायाच्या दर्शनाला. तर चला जाऊ पुढे. तर आपण आज जाऊया. चला बघू इकडनं तेजूकायाच्या गणपतीला. इकडनं आता बघू शकता तुम्ही तेजूकाया. आणि हा आपला तेजूकाया गणपती ती सुरेख आहे, अप्रतिम असे तेजूकायाचं हे दिव्य मोठी मूर्ती. हे बघा, ही अप्रतिम का पूर्ण पर्यावरणपूरक ही गणपतीची मूर्ती बनवलेली आहे बघा. आणि काय लुक आहे हा माझ्या बाप्पाचा. आणि हे बघा, हे किती सुरेख मूर्ती आता ही. आता बघा एकदम कधी खतरनाक. हे बघा, हे इकडे सर्व चालले फोटो सर्व भाऊजींच्या ह्याच्याने. ही मूर्ती माती, कागद आणि फुलांपासून ही मूर्ती बनवलेली आहे. आणि किती सुरेख मूर्ती आहे ही बघा. आणि या तेजुकाया मूर्तीचं हे न काय नवीन काय ना काय गोष्टी असतंच आहे, नवीन प्रकारच्या काय ना काय गोष्टी करतात येतात. हे बघा इकडे पर्यावरणाक मूर्ती आज इकडे सर्व दिले, संत वगैरे, इकडे तुळस आहे. या अशा प्रकारची संस्कृती जपत हे गणपती उत्सव हे सर्व साजरा करतात आहे हे. आणि इकडे जे सर्व मंडळी आहेत इकडे सर्व, आणि या साईडला सुरेख करतात. तर चला आपण पुढच्या गणपती इकडे चाललेलो आहे मुंबईच्या राजाच्या इथे. तर इकडनं आता आपण जाऊया. बघा इकडनं सोडतात आहेत, इकडनं जाऊ आपण. चला चाललेलो आहे इकडे, तर जाऊ आणि बाप्पाचे दर्शन घेऊ आणि दर्शन घेऊया. बघा आतमध्ये जाऊया. इकडे दर्शनाचं हे चालू आहे. हे बघा, हे मुंबईच्या राजाचं हे सर्व इकडे हे केलेलं आहे. आपले भाऊजी पुढे जातात आहेत. हे बघा मुंबईच्या राजाला जाणार आहे तिकडे. आणि खूप सुरेख मूर्ती आहे तिकडे. आणि शंकर भगवानाच्या उद्यान वगैरे असं सर्व एक भारी आहे. अशी बघितल्यावर ते असं एकदम मनातच बसते ती मूर्ती. आणि हे बघा इकडनं त्यांचं चालू झालेलं आहे सर्व डेकोरेशन. असं समोरचं आहे डेकोरेशन. आणि हे छत्रपती शिवाजी महाराज. आणि हे हे बघा किती भारी प्रमाणात हे सर्व इकडेच हे केलंय. हे बघा, आणि हर हर महादेव शंभो. आणि हे बघा, हे इकडचं सर्व डेकोरेशन आहे. हे आपल्याला इकडे डेकोरेशन करायला हे अरे मागच्या टायमाला आपण इकडे आलेलो त्या टायमाला सर्व वेगळं शंकर भगवानच होतं, पण ह्या वेळेला बघा पूर्ण शंकर भगवानची हर हर महादेवाची पूर्ण ध्यान करणारी मूर्ती आहे. आणि तिकडे मंदिर हा पूर्ण हे बघा. आणि इकडे सर्व हे देवांची हे कालभैरव मंदिर उज्जैन, हे सर्व उज्जैनमधले सर्व मंदिर आहेत ही सर्व एकूण एक बघा सर्व. आणि सर्व उज्जैनचंच हे केलेलं आहे. आणि आपले हर हर महादेव असा परिसर बघा इकडचा मुंबईच्या राजाचं. आणि लोक लाईनीत इकडे उभे आहेत. आणि आपण इकडे उज्जैन महाकालेश्वर ज्योतिर्लिंग हे इकडे मंदिराचं यांनी साकारलेलं आहे. आणि समोरच आपला मुंबईचा राजाचे हे दिसतात, हे मूर्ती दिसते. आणि हे बघा इकडेच बघा किती सुरेख हे केलेलं आतमध्ये बघा. इकडनं आता लोक अशी जातात आहेत. आता आपण इकडनं आता आतमध्ये जाऊया. मोरया
तर मंडळी, आता आम्ही मुंबईच्या राजाला आहे आणि एकदम सुंदर असा देखावा दाखवला. आपण कधी मित्र आम्ही सगळे उज्जैनला जाऊ मंदिरात, तिकडे पण सेम टू सेम असंच जे दाखवलंय ना हा देखावा, सेम टू सेम मंदिर तिकडे पण आहे.
खूप मजा आली. नेहमी लक्षात ठेवा, याल तेव्हा चप्पल घालून कधीच येऊ नका.
आपण जाऊ नक्कीच, त्याचा पण ब्लॉग आपल्या खाड्याच्या चॅनलवरती येणार.
जाऊ आता आपण. हा येस.
आणि तर इथे बघा मागे,
आणि लालबागचं तर आमचं दर्शन
त्यांना घे, त्यांना
आणि हे माझ्यासोबत आलेले माझे.
भाऊजींबरोबर आलेलं आहे.
त्यांना घे.
हो मग भाऊजी आहेच ब्लॉगमध्ये. आता आपण जाऊया आतमध्ये. हे बघा बाप्पाची मूर्ती इकडे समोरच आहे. हे बघा मुंबईच्या राजाच्या बाप्पाची मूर्ती ही ती सुरेख मूर्ती आहे ही बघा. आणि महाकालेश्वर महाराज की आणि आपला गणपती बाप्पा मोरया. इकडनं आता आतमध्ये असं दाखवलं आहे, पूर्ण खतरनाक मूर्ती आहे ही. इकडचं सर्व डेकोरेशन बघा शंकर भगवानाचं. आणि हे बघा डेकोरेशन बघा इकडचं अप्रतिम बनवलं इकडे. ही बाप्पाची मूर्ती इकडे, हे आपल्या मुंबईच्या राजाची मूर्ती आहे. हे बघा विजय असो. बघा हे बघा इकडे वरती असं सर्व आपला बाप्पा बोला मेरे.